राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त रविवारी 28 जुलै रोजी पांढरे वस्ती येथील महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक 5 मध्ये स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आले होते.
सदर योजनेचे सौजन्य पवन पदकी आणि निलेश सरगम यांनी स्वीकारलं होतं. या दोन नवीन तरुणांनी या शाळेत इयत्ता बालवाडी ते चौथीमधील जवळपास 80 विद्यार्थ्यांना स्नेहभोजनचा लाभ शाळेमध्ये दिला. सदर शाळेतील विद्यार्थ्यांचे पालक हे गरीब कुटुंबातील असून त्यांना उत्कृष्ट प्रतीचं स्नेहभोजन मिळावं यासाठी या दोघांनी पुढाकार घेतला होता. त्यांनी दिलेल्या या स्नेहभोजनामुळे शाळेतील चिमुकले आनंदी झाले. या स्नेहभोजनासाठी नागेश गोसावी, संतोष सुतार यांची प्रमुख उपस्थिती होती. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक अमोल भोसले, वर्ग शिक्षक किरण शेळगे, श्रीदेवी गौडगावे, अफरीन शेख यांनी परिश्रम घेतला.
खरंच जसं सर म्हणले, आम्हाला म्हणजे आनंद होतो की बाबा आम्ही होऊन जबरदस्ती करण्यापेक्षा समोरून काही आलं तर त्यांना केल्याने तर खूप चांगले त्याचा बेनिफिट्स मिळतील. तर त्याबद्दल मी परत एकदा सरांचा आभारी आहे. आणि मुलांनो, मी एकच तुम्हाला सांगतो, हे तुम्ही खूप लहान आहात, तुम्ही ह्या गुलाबासारखा आहात, राईट? तर तुमच्याकडून काही होप्स नाही आहेत की काय करायला पाहिजे, तुम्ही मोठं झाले काय होणार, हे गोष्टी आपण नाही करायला पाहिजे, बरोबर? तुम्ही ज्या वयामध्ये आहात, मी एकच तुम्हाला सांगतो की संस्कार महत्वाचे आहेत. संस्कार तुम्ही शिका, अभ्यास नाही केला तरी चालेल. प्रथम कोण देतं संस्कार? आपल्या घरातले आई वडील, बरोबर ना? त्यामुळे आई वडिलांचा रिस्पेक्ट करायला पाहिजे.